Hello hello guys, welcome back to my channel Ganpati Bappa Morya. Welcome back to Namrata's life. Welcome back to our channel guys. खूप दिवसानंतर आता चॅनलची स्टार्टिंग करते. ॲक्च्युली आम्ही आत्ता आलो होतो गार्डनमध्ये, आता थोडं खेळलो वगैरे, बॅडमिंटन वगैरे खेळलो आणि आता बसलोय. तर अ, विचार केला की आज खूप दिवस झाले की आपण व्हिडिओ वगैरे काय केला नाही. ॲक्च्युली काय आहे ना, जरा एक्झाम्सचे दिवस चालू आहे, सो त्यामुळे आम्ही अ, जास्त मी व्हिडिओज नाही करत आहे. सो त्याचे पण एक्झाम चालू आहे, माझे पण एक्झाम चालू आहे, त्यामुळे आम्ही व्हिडिओ जास्त करत नाही आहे. तर आता विचार केला की जरा व्हिडिओ स्टार्ट करूया. अगोदरचे व्हिडिओज जर बघितले नसेल तर बघून घ्या, खूप छान छान व्हिडिओज मी केले होते. आणि आता आमचा एक नवीन अ, ठरला आहे. काय ठरलं आहे आपला? Twenty four hours English talking. So पण चोवीस तास इंग्लिशमध्ये बोलायचं असं चॅलेंज आम्ही ठरवलं आहे एकमेकांशी. तर पहिले विचार केला तुम्हाला सांगून द्यावं की म्हणजे I think खूप सारे मी यूट्यूबवर व्हिडिओज बघते. I think असं कुठलं चॅलेंज बघितलं नव्हतं ना, twenty four hours English. So आपण आपल्या चॅनलवर हे आजपासून स्टार्ट करतोय आता.
पहिल्यांदा.
हा फर्स्ट माहीत नाही म्हणजे मला, मी तर अजून तर बघितलं नाही. पहिले आपण इंग्लिशमध्ये ट्वेंटी फोर हवर्स करूया, नंतर हिंदीमध्ये करूया, वेगवेगळ्या लँग्वेजमध्ये आपण, म्हणजे आम्हाला जी येते.
एकेकाने.
हां, सो आतापासून स्टार्ट करूया आपण.
Are ready?
Yes.
हरणार आहे ना?
जर कोणी मराठीमध्ये बोललं हरला,
तर हरला डायरेक्ट.
हरला.
ओके. आणि तो जिंक
आपण पनिशमेंट काय देऊन, पनिशमेंट नको द्यायला. हवा किती मस्त सुटली यार, हे बघ, हे हवा बघ किती मस्त सुटली. खूप छान मौसम एकदम झालंय.
आणि तो जिंकेल त्याला काय भेटेल?
त्याला काय भेटेल? त्याला कॅडबरी भेटेल.
ओ, त्याला भेटेल वीस रुपयाची कॅडबरी. तर बघू कोण जिंकत, कोण जिंकत बघू.
Yes.
आणि start.
Okay, start. One two three start. Hello guys, how are you?
Hello guys, how are you? You are a fine.
You are fine. <laughs>
You are a fine.
You also fine?
You also fine.
Yeah, yes. No, no talking. This boy. English. मी हरली. <laughs>
काहीच नाही बोललो अजून.
तू काय बोलतच नाही, मग मज्जा कशी येणार?
थांब थांब.
My
English talking नाही असं वाटलं आम्हाला की आम्ही बोलतात ना शांत बसायचं चॅलेंज चालू केलंय.
I am a garden.
I garden, I am a garden म्हणजे तू गार्डन आहे.
<laughs> I am a <laughs> Sorry.
I am in garden.
I am in garden and my sister.
English English टॉकिंगचं challenge start केलं गाईस, पण अं, असं वाटलं की आम्ही बोलतो ना मौन व्रतचं चॅलेंज स्टार्ट केलं.
I I me my and my sister in garden.
Yes, correct sentence. माझी पण म्हणजे English hundred out of eighty percent ठीक आहे, पण असं पटकन अं, नाही होत, म्हणजे थोडंफार. आता ह्याच्यासोबत पण म्हणजे काय बोलायचं सुचत नव्हतं. So very difficult I think. आपण अं, दुसरा चॅलेंज काहीतरी ठरवूया. सध्या तरी आम्ही आता इथे गार्डनमध्ये आलोय. आता थोड्या वेळ राऊंड वगैरे मारू, वॉकिंग वगैरे करू आणि मग घरी जाऊ. गाईस, तुमचं काय चालू आहे? कमेंट्स तुम्ही काय करत नाही आजकाल.
Yes, yes.
आज किती तारीख आहे? आज दहा तारीख आहे ना?
Yes, comment, comment.
Yes yes yes, comment, subscribe.
Subscribe.
तुम्हाला ना मी पूर्ण गार्डनचा व्ह्यू दाखवते गाईज, किती मस्त वाटतंय. आपण एक अ, काम करूया, आपण हिंदीमध्ये बोलायचं चॅलेंज करूया, अजिबात मराठी बोलायचं नाही. Okay, at least ten minutes, ten minutes आपण स्टार्ट करूया पहिले हिंदीमध्ये बोलायचं, नंतर मग आपण ट्वेंटी फोर हवर्स करूया. So one two three start. कैसे हो भैया?
हम बड़े मज्जे हो भैया.
मज्जे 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 हा हिंदी शब्द नाहीये.
हम बड़े हम ठीक है भैया.
तू हरलाय, तू तर तसा हरलाय मग.
नहीं नहीं नहीं, सॉरी Sorry.
It is not fair.
तुम कैसे हो?
हम अच्छे हैं, तुम कैसे है? इथे खूप मच्छर चावताय.
हमको घूमने जाना है.
कहाँ पे? हिंदी बोलायचंय, बिहारी भाषा नाही बोलायची.
हमको गार्डन
हिंदी, साधी हिंदी.
हमको गार्डन गार्डन में घूमने जाना है.
आप आए हो घूमने के लिए, क्यों जा आहे.
अब हम खेलेंगे.
खेल खेले है हम, बैडमिंटन खेले है, अब घूमने है, घूमने है.
हम आप घूमने हैं.
वा, काय हवा सुटते! वा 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 वा!
इधर हवा आ रही है.
इतनी ठंड ठंड हवा.
आपको पसंद है?
बहुत.
मेरे को पसंद नहीं है.
इथे प्लेन चालू आहे बघ वर.
इधर प्लेन आ रहा है.
लहानपणी जेव्हा लहानपणी जेव्हा असं प्लेन दिसायचं ना, आम्ही असं पळत पळत त्या प्लेनच्या पाठी पाठी जायचो.
एक दो एक, एक दो एक ऐसा.
एक दो एक दो करत नाही असं जायचो आम्ही.
हम तो ऐसे ही करेंगे.
क्या?
कहीं नहीं भैया,
क्या बोल रहे थे आप?
नहीं कुछ नहीं.
आप इतना दांत क्यों निकाल रहे हैं?
हम अभी जाने वाले हैं थाईलैंड.
हमारी हमारी हिंदी सुन के जो हिंदी वाले लोग हैं वो भाग के जाएंगे, उनको लगेगा ये कौन सी लैंग्वेज है.
नहीं, मैं तो सही बोल रहा हूँ.
दिख रहा है.
हम वेगळा चैलेंज करते हैं,
वेगळा
अलग चैलेंज करते हैं, अलग.
कौन सा चैलेंज करते?
हमको विचार करने दो,
उसको विचार करने दो और हमें सोचने दो.
सोच सोचने दो हमें. हम थोड़े वेळाने भेटते हैं.
हवा किती भारी आहे ना.
तर फॅमिली, आम्ही इथे कॅन्सल केलाय प्लॅन आणि आम्ही करतो असा असा कॉकवाला. तर जो जास्त वेळ कॉक असा असा ठेवेल तो विनर आणि तो जसा जास्त वेळाने खाली जाईल, पडेल, तो हारला. बघू कोण जिंकतं. बघू दीदी हारते का मी जिंकतो. रेडी? चल.
तुम्ही तर पहिलेच हारले.
एक अजून एक चान्स अजून.
असं कसं? दोन.
तीन झाले ना आधी.
दोन दोन.
दो दो हो गए.
ऐसे खुजा खुजा के कहाँ जा रहे हो?
थांबा थांबा जरा,
आपने ये क्या किया? बैडमिंटन क्यों चेंज कर दिया आपने? अगर ऊपर कॉक डाल दिया ना, फिर से नहीं लेंगे कॉक.
रुको जरा.
उस झुड़पे में से मच्छर बाहर आ रहे. हिला मत, ज्यादा मत हिलाओ. आपको खुजली क्यों आ रही है?
अभी अभी पाऊस आ गया.
हाँ, पाऊस आ गया.
अभी लास्ट चान्स झालं, हो गया. अभी इसकी बारी है. मेरा कितना हुआ?
पता नहीं, पर तुझसे तो मैं अच्छा ही करूंगी, समझे बच्चे?
थांब, परत परत परत
नहीं नहीं, हवा आ रही है, बस हो गया.
चल. <laughs>
हवा येते, हवा.
<laughs> नीट खेळ ना, मी कसं खेळ.
हवा किती येते हवा.
<laughs> एकदा बंद आहे. अरे एकदा तरी कर. हा, अरे वा, दोनदा फक्त. <laughs>
हवा येते रे. इस चॅलेंज का मैं खंडित करती.
डिस्क्वालिफाय.
कॅन्सल झाला. इथे हवा खूप सुटली, त्यामुळे आमचं चॅलेंज कुठलंच वर्क नाही केलंय, ना इंग्लिशमधून ना हिंदीमधून ना कॉक ते खेळायचं. तर अशा प्रकारे इथे आमचे सगळे चॅलेंज खंडित झालेले आहेत. तर तुम्हाला असं क- बघून कसं वाटलं? म्हणजे आम्ही काहीतरी करायचा प्रयत्न केला पण काय झालेलं नाहीये. पण हवा इथे खूप छान सुटले गाईस, थंड मस्त वाटतंय. सगळे लोक मस्त फिरून राहिले, खूप छान वाटतंय. सगळे लोक आमच्याकडे खूप अं, बघून राहिले. अगोदरची व्हिडिओ बघितली नसेल तर बघून घ्या गाईस. बस.
हे गाईज, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करून सांगा आजचा छोटासा एकदम एंटरटेन ब्लॉग कसा वाटला. जरा मी एंटरटेन करायचा प्रयत्न केला तुम्हाला. जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अगो- अगोदरचे व्हिडिओ बघून घ्या आणि कमेंट करून सांगा.
डोक्यात घाल माझ्या डोक्यात घाल.
बाय गाईज, नवीन व्हिडिओ लवकरच येतील. सो तोपर्यंत आपले जे अगोदरचे व्हिडिओज ते तुम्ही एन्जॉय करा. बाय.